नालेसफाईच्या कंत्राटासाठी कंत्राटदारच पुढे न आल्यानं अनेक अटी आणि शर्थी शिथिल कराव्या लागल्या, अशी कबुली मुंबईचे महापौर विश्वनाथ महाडेश्वर यांनी दिली आहे. गेल्या वर्षी नालेसफाईत घोटाळ्याचा आरोप झाल्यानंतर व्हेकल ट्रॅकिंग सिस्टीम बनवण्याचा विचार पुढे आला होता, ज्यामुळे नालेसफाईच्या कामावरती बारीक लक्ष ठेवणं शक्य होणार होतं. मात्र जाचक असणाऱ्या या अटी वगळल्या जाव्या यासाठी अनेक कंत्राटदारांनी अशी मागणी केलेली होती. त्याऐवजी आता सहाय्यक आयुक्त नालेसफाईवर लक्ष ठेवून असल्याचं महापौरांनी सांगितलंय. तसंच अटी शिथिल केलेल्या असल्या तरी त्या रद्द केलेल्या नाहीत असंही ते म्हणालेत.
प्रश्न एवढाच आहे की ही व्हेकल ट्रॅकिंग सिस्टीमची अट शिथिल केली आहे, ती काय कायमस्वरूपी शिथिल केली असं नव्हे. जर पावसाळ्यापूर्वी ठेकेदारच मिळाले नसते तर गाळ काढला गेला नसता, काढलेला गाळ उचलला गेला नसता आणि मुंबईत पाणी तुंबलं असतं. त्यासाठी स्थायी समितीला तशा पद्धतीने निर्णय घेणं भाग पडलं असेल. आणि जे आरोप करतायत त्यांचेही त्या पक्षाच्या सदस्यसुद्धा स्थायी समितीमध्ये आहेत, त्यांनी तिथे कोणताही विरोध केला नाही, त्यांनी उलट सपोर्ट केला. मग अशा परिस्थितीमध्ये मुंबापूरतील जनतेला पूर्णपणाने माहीत आहे की शिवसेना अत्यंत प्रामाणिकपणाने प्रशासनावरती योग्य प्रकारचं मांड ठोकून या मुंबापुरीतील नाल्यांची साफसफाई करण्यासाठी शिवसेनेचे सगळे नगरसेवक, सर्व शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या ताकदीने संपूर्ण मुंबई शहरामध्ये, उपनगरामध्ये काम करतायत.